नमस्कार मित्रांनो, Gurumantra Divya Kendra सुखी जीवनाचा यशस्वी मार्गामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज पुन्हा एकदा आगळ्या वेगळ्या विषयावरती आपण बोलणार आहोत. Gurumantra Divya Kendra सुखी जीवनाचा यशस्वी मार्ग या चॅनलला जर का तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा की जेणेकरून या व्हिडिओचा फायदा तुमच्यासोबत इतरांना देखील व्हावा, हीच आपली इच्छा असते. तर मित्रांनो, आज पाहूया आपण असाच एक आगळा वेगळा विषय. कुठला विषय आहे तर आज मनाची ekagrata. मन हे खूप चंचल झालेलं आहे. आज आपलं मन आपण बोललो की ह्या ठिकाणी आहे तर ते असते भलतीकडेच. आपण एखाद्याशी बोलत असतोय, चर्चा करत असतोय, पण चर्चा करत असताना आपलं मन नेमकं कुठं आहे हे आपल्याला देखील माहीत नसतं, कारण मनाची द्विधा स्थिती झालेली असते. मन हे चंचल आहे असं पूर्वज देखील पूर्वजांपासून देखील आपल्याला सांगत आलेलं आहे. म्हणजे चंचल मनाला, या भटकणाऱ्या मनाला आपण आपल्या काबूमध्ये कसं ठेवायचं, आपण आपल्या ताब्यामध्ये कसं ठेवायचं, आपल्या मनाची ekagrata कशी वाढवायची आणि या मनाला देखील आपण ताब्यात कसं ठेवायचं, त्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. कारण मन हे चंचल आहे, पण या चंचल मनाला स्थिर कसं करायचं की आपलं अनेक गोष्टी आपण करतोय, कामामध्ये, धंद्यामध्ये, कुटुंबामध्ये आपलं नेहमी दुर्लक्ष होतंय, कारण आपण बोलत असतो एका विषयावरती आणि आपलं मन भटकत असे अनेक विषयांवरती. याचं कारण असं आहे मित्रांनो की मन हे कधीही स्थिर नसतो. तुम्ही झोपी जा किंवा जागे राहा तरी आपलं मन हे भलतीकडेच असतोय. मग या मनाची ekagrata मनाला स्थिर कसं करायचं, मनाची ekagrata कशी वाढवायची, तर हा देखील एक सहज, साधा आणि सोपा मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या Gurumantra Divya Kendra सुखी जीवनाचा यशस्वी मार्ग यामध्ये हाच आपला उद्देश असतो की ही पृथ्वी किंवा या पृथ्वी तलावरचा प्रत्येक पशु, पक्षी, प्राणी आणि मनुष्य प्राणी हा सुखी व्हायलाच हवा. परंतु म्हणूनच आपण मनुष्यासाठी कशा पद्धतीने सुखी जीवन कर जगता येईल किंवा कशा पद्धतीने मनुष्याचं जीवन आपला सुखी करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो पहा, आता manachi ekagrata कशी वाढवायची. मन हे चंचल आहे आणि मन सतरा ठिकाणी भटकत असतोय. आपण एखाद्याची चर्चा करतो, कुठल्याही विषयावरती आपण चर्चा करत असतो. चर्चा करत असताना आपलं मन देखील आपल्या ताब्यात नसतो. कारण पहा, आता समज समजा आपण चार मित्र आहोत, चार मित्रांमध्ये आपली चर्चा चालू आहे, तर आपण त्या चर्चेमध्ये सहभागी झालेलो असतो, पण आपलं मन कुठे असतो? अरे माझं हा काम राहिलाय, नाही मला उद्या याला भेटायचं आहे, मला परवा त्याला भेटायचं आहे, नाही माझा हा आता भेटायला येणार आहे. म्हणजे असा मन आपला हा दुसऱ्या ठिकाणी असतो. म्हणजे आपण प्रत्यक्ष आपलं शरीर एका ठिकाणावरती असतं आणि आपलं मन मात्र दुसऱ्या ठिकाणावरती कुठेतरी भटकत असतोय किंवा काहीतरी पाहत असतोय, काहीतरी शोधत असतोय. मग अशा वेळी काय करायचं आपण?
तर घरीच आपण आपला प्रयोग करायचा आहे, manachi ekagrata कशी वाढवायची यासाठी. मित्रांनो, घर हे जवळजवळ प्रत्येकाकडे असतो आणि ज्याच्याकडे घर नसेल तर तो बाहेरही करू शकतो. मग काय करायचं आपल्याला त्यासाठी? ते एक सरळ साधा उपाय सांगतो तुम्हाला की एका भिंतीकडे एक टक पाहत राहा, एका भिंतीकडे एक टक पाहत राहा. त्या भिंतीवरती एक छोटासा बिंदू काढा. भिंत जर का असेल तर भिंतीवरती एक छोटासा बिंदू काढा आणि त्या बिंदूकडे तुम्ही एक टक पाहत राहा. किती वेळ पाहत राहाल? अर्धा तास, एक तास, दोन तास, तीन तास, दहा मिनिटं, पाच मिनिटं, अशक्य मित्रांनो. म्हणून मी अर्धा तास एक तास पुढे बोलत गेलो, परंतु एवढा अशक्य आहे. तुम्ही जेव्हा नजर तुमची एका बिंदूवरती स्थिर कराल तर त्यावेळी नजर तुमची जेव्हा स्थिर होईल तर त्यावेळी तुमचे डोळे आपोआपच बंद होतील किंवा डोळ्यांचा ताण हा आपोआपच वाढत जाईल. जसं तुमचा डोळ्यांचा ताण वाढत जाईल तसे तुम्ही आपोआपच डोळे बंद करणार. का? तर डोळ्यांवरती ताण येतो. असो, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा जेव्हा हा प्रयोग कराल तर त्यावेळी तुम्हाला डोळ्यांवरती खूप ताण तणाव जाणवेल, तुमच्या डोळ्यातून आसू येतील, म्हणजेच पाणी देखील तुमच्या डोळ्यातून येईल. परंतु घाबरायची गरज नाही किंवा टेन्शन घ्यायची देखील गरज नाही मित्रांनो. ही सुरुवात असते तुमची, ही तुमची सुरुवात असते आणि ही सुरुवात तुमची महत्वाची. पहा मित्रांनो, जेव्हा आपण घर बांधत असतो, घर बांधताना आपला पाया हा महत्वाचा असतो, म्हणून ही तुमची सुरुवात आहे. एक छोटासा बिंदू घ्यायचा आहे आणि या बिंदूकडे एक टक पाहत राहायचं आहे. हे तुम्ही आठ पंधरा दिवस सातत्याने करत राहा. पहा तुमची ekagrata किती वाढते आणि तुम्ही ज्या कामासाठी जाल त्या कामामध्ये तुमचं किती प्रमाणात लक्ष लागतोय ते देखील तुमच्या लक्षात येईल. किंवा जेव्हा आपण चार जण बोलत असतो त्यावेळी आपलं मन किती एकाग्र होतंय हेही तुम्हाला यावरून समजणार आहे मित्रांनो. तर हा प्रयोग तुम्ही नक्की घरच्या घरी करा. बघा, बिन खर्चाचा आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च याला येणार नाही. तुम्हाला स्वतःच काहीतरी एक बिंदू काढायची भिंतीवरती, अगदी तुम्ही बाहेर जरी असेल तरी बाहेरही हा प्रयोग करू शकता. ज्या ठिकाणी स्थिर आणि एकांत जागा असेल अशा ठिकाणी देखील तुम्ही हा प्रयोग करू शकता. घरच पाहिजे असं नाही, कारण काहींना घरं असतात तर काही उघड्यावरती बिचारे झोपणारे अनेक आज लोक आपण पाहतोय की ज्यांना घरदारच नाही, ते कुठेतरी उघड्यावरती झोपतात. परंतु एक मात्र नक्की की ती जागा निवांत असावी, शांत असावी, की जेणेकरून आपल्याला तिथे कोणी डिस्टर्ब करणार नाही, एवढी काळजी घ्या. आणि एक छोटासा बिंदू तुमच्या जीवनात काय परिवर्तन घडतो ते पहा. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओवरती आणि ही बे बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.